नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या जत विधानसभा मतदारसंघावर आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोठ्या मताधिक्याने भाजपचा झेंडा फडकवला. तब्बल 1,13,337 इतकी मते घेत तालुक्याच्या इतिहासातील ऐतिहासिक विजय नोंदवला. भाजपचे विद्यमान आमदार पडळकर यांनी जत शहरासह तालुक्यातील 101 गावात पहिल्या क्रमांकाचे मताधिक्य घेतले. विकासाचे विजन असलेल्या भाजपचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना जनतेने मोठ्या मताधिक्याने स्वीकारले. आजपर्यंत जत तालुक्याला कधीही मंत्रिपद मिळाले नव्हते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती समजले जाणाऱ्या पडळकरांना मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. एकंदरीत जतकरांचे आशा पल्लवी झाली आहे.